नमस्कार सर्वांना, रुपाली डिलिशियस किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उरलेल्या भाकरीचा किंवा ताज्या फ्रेश असा भाकरीचा आपण आज तिखट आणि गोड असा मलिदा बघणार आहोत. खूप जुनी म्हणजे जुना प्रकार आहे हा खाण्याचा. भूक लागली की आई पटकन असं मधल्या वेळात पटकन करून द्यायची. भाजी नसली की दुपारच्या मधले मधल्या वेळात किंवा भाजी आवडीची नसेल तर हा पदार्थ पटकन आवर्जून करून दिला जायचा आधीच्या काळामध्ये किंवा नाईन्टीज किडमध्ये. आणि खूप जणांनी खाल्ला पण असेल लहानपणी त्यांच्या वेळेस, कारण मधल्या वेळेत असा खाऊ आधी आपल्याला मिळायचा नाही दुसरा काही. आता भरपूर असं अवेलेबल असतं, पण मी खरं सांगेल हाच खाऊ खूप छान होता, पौष्टिक होता, घरातल्या घरात म्हणजे पटकन बनवल्याच जायचा. तर असे पदार्थ आपण मस्त असे आपल्या लहानपणीचे म्हणू शकता. तर असे पदार्थ आपण दोन आज बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, एकदम सोपा आहे करायला, कमी पदार्थांमध्ये होतो खरं तर. तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग चला आता रेसिपी साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण जे लहानपणीचे दोन पदार्थ बघणार आहोत त्यासाठी तर आपल्याला आधी भाकरी करायची आहे. त्यासाठी मी इथं बाजरीचं पीठ चाळून घेतलंय आणि खूप जास्त काही साहित्य लागत नाही. मलिद्यासाठी काय साहित्य लागणार आहे पुढे ते मी सांगेलच तुम्हाला भाकरी झाल्याच्या नंतर. तर आपण आधी भाकरी करून घेऊया मस्त, आणि याला मस्त गरम गरम भाकरी लागते. तर एक साईडला मी इथं तवा गरम करायला ठेवलाय आणि आपण लगेच एकीकडे भाकरी पण करून घ्यायची आहे. सर्वात आधी तर आपण दोन प्रकार बघणार आहे, त्यामुळे दोन भाकरी लागतील आपल्याला. मधल्या वेळेत आपण जो खाऊ खायचो म्हणजे आधीच्या काळातला जो खाऊ होता अगदी पौष्टिक होता. गरम कधी कधी तर गरम भाकरी पण नसायची, सकाळी जी भाकरी करून ठेवलेली असायची तिचंच दुपारी हे दोन प्रकार करून खायचो आम्ही तर. आणि ऐकून आणि विचार करूनच असं अगदी तोंडाला पाणी येतंय. खूप छान लागतं ते दोन्ही पण प्रकार, तेल गुळ आणि भाकरीचा मलिदा आणि मिरची मसाल्या म्हणजे मसाल्याचा तेलाचा आणि भाकरीचा मलिदा, हे दोन्ही प्रकार इन्स्टंटली होतात पटकन. तुमच्याकडं सकाळची जरी भाकरी असली तरी तुम्ही त्याचा करू शकता. कोणाकोणाला भाकरी आवडत नसेल तर तुम्ही चपातीचा पण करू शकता. आणि मे खरं तर हे खूप पौष्टिक आहे, गुळ आणि भाकरीचा मलिदा तर खूप पौष्टिक आहे, रक्तवाढीसाठी वगैरे चांगलं असतं. तर असं चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हाताला चिपकत असेल तर थोडंसं पीठ घ्या. भाकरीची रेसिपी मी आधी दाखवली याआधी पण, तुम्ही जाऊन बघू शकता. रुपाली डिलिशियस किचनला पिठलं भाकरी सर्च केलं तर फुल रेसिपी येईल, फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे भाकरीचा. तर आपण याचे दोन भाकरी करणार आहे, दोन पदार्थांसाठी दोन भाकरी. एक साईडला ठेवूया गोळा. असं गोळा करून घ्यायचा छान. खाली थोडंसं पीठ घ्यायचं आणि भाकरी छान पातळ अशी थापून घ्यायची. गरम गरम भाकरीचा खूप छान लागतो, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट अशी रेसिपी दाखवते. तुम्ही सकाळची भाकरी उरलेली असली, चपाती उरली असली तर त्याचा पण तुम्ही करू शकता. आमच्या लहानपणी तर आम्ही मलिदाच म्हणायचो. आमची आई आम्हाला मस्त असे लाडू वगैरे बांधून द्यायची असे. मी दाखवेल तुम्हाला शेवटी मलिदा तयार झाल्याच्या नंतर. तर आपली बोलता बोलता भाकरी पण थापून झाली आहे आणि तवा पण गरम झालाय. बघू शकता एवढी पातळ केली मी. तर आपल्याला आता ही भाकरी टाकून घ्यायची आहे तव्यावरती. पण थापलेली जी खालची साईड आहे पिठाची ती तव्याच्या वरती घ्यायची करायची आहे. आणि पिठाच्या साईडला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. इथं सगळीकडनं पाणी लावायचं भाकरीला, अजिबात कोरडी राहिली नाही पाहिजे. आणि भाकरीवरनं सुकली की पलटून घ्यायची आपल्याला, खूप अशी कोरडी होऊ द्यायची नाही, नाहीतर चिरा पडतात भाकरीला आणि भाकरी अशी टम्म फुगत नाही. आता वरची साईड थोडी सुकली की भाकरी पलटून घ्यायची आहे आणि दुसरी साईड पण छान शेकून घ्यायची आहे. ही भाकरी अशी मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायची आहे. खूप जास्त मऊ होत नाही किंवा कडक होत नाही, मध्यम गॅस करायचा. आणि याच प्रकारे आता दुसरी पण भाकरी मी थापून घेते. आधी तर तुम्हाला दाखवलीच आहे थापताना. ही भाकरी भाजते तोपर्यंत दुसरी भाकरी पण मी थापून घेणार आहे. तर दुसरी साईडची भाकरी पण आपली थाप छान भाजली आहे. आता ही तुम्ही डायरेक्ट तव्यावरती पण भाजू शकता किंवा गॅसवरती पण भाजू शकता. इथं मी तव्यावरच भाजू भाजून घेते. तर बघू शकता काही हात न लावता अशी छान टम्म फुगली भाकरी, छान भाजली सुद्धा आहे. थोड्याशा कडा असतात राहिलेल्या, तर थोड्याशा अशा दाबून उलटण्याच्या साहाय्याने भाजून घ्यायची. कोणाला कोणाला लहानपणीची आठवण आली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आपली भाज भाकरी अशी छान भाजून तयार आहे इथं. आता काढून घेऊया आणि दुसरी पण भाजून घेते मी याच पद्धतीने. बघू शकता दुसरी भाकरी पण याच पद्धतीने मी करून घेतली आहे. तर आपल्या दोन्ही पण भाकरी इथं रेडी आहे करून. हे बघा, तर मस्त गरमागरम भाकरी. गुळाच्या मलिद्याचं साहित्य आपल्याला काय लागणार आहे, तर फक्त आपल्याला गूळ आणि तेल लागणार आहे. आणि मी सांगायला विसरले तुम्हाला, जर भाकरीमध्ये मीठ आवडत असेल तर तुम्ही इथं मीठ टाकू शकता भाकरीमध्ये, पण गुळामध्ये पण थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, थोडंसं नॉमिनल, त्यामुळं नाही टाकलं तरी चालेल. तर आपल्याला ही भाकरी अशी चुरून घ्यायची आहे बारीक. आणि मलिद्याची जी भाकरी असते ती थोडीशी खरपूस भाजलेली असली का आणखीन छान लागते. तर अशी एकदम गरमागरम भाकरी अशी चुरून घ्यायची. आणि कोणाला लहानपणीची आठवण आली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी कोणी खाल्लंय हे ते पण मला सांगायला विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि पटकन झटपट होणार आहे, म्हणून आधीच्या काळातला किंवा आठवणीतून गेलेला हा पदार्थ लहानपणीचा मस्त असा. आधीच्या काळात कुठं जास्त बिस्किट वगैरे काही नसायचं गावाकडं, तर तर आपण गूळ इथं दोन चमचे घेतले एका भाकरीसाठी. तुम्ही कमी अधिक करू शकता, पण मलिदा हा थोडासा मध्यम गोड असा स्वरूपाचा असला तर आणखीन छान लागतो. गूळ टाकला की आपल्याला इथं एका भाकरीला मी एक पळी भरून तेल टाकते आणि एका पळीमध्ये दोन चमचे तेल बसतं माझं, तर तुम्ही चमच्याच्या हिशोबाने पण घेऊ शकता आणि तेलाऐवजी तुम्ही इथं साजूक तूप पण वापरू शकता. तर आपल्याला हे टाकून झालं की असं छान मळून घ्यायचं आहे. आपण जशी भाकर चुरतो ना त्या पद्धतीमध्ये असं छान चुरून घ्यायची आहे. एक जीव करायचा आहे गूळ, तेल आणि भाकरी. तुम्ही म्हणाल खूप तेलकट आहे तर तुम्ही थोडंसं तेल कमी केलं तरी चालेल, पण हा थोडासा जास्त तेलाचा छान लागतो, कारण थोडासा वेळानंतर सुक्का होतो तो, कारण भाकरीमध्ये तेल मुरतं. म्हणूनच म्हटले तुम्हाला खूप पौष्टिक आहे. तुम्ही गूळ, भाकरी आणि तेल असं खाऊ शकता मस्त मधल्या वेळेमध्ये, काही नसलं खायला. झालाय आपला रेडी मलिदा. तर याचेच असे लाडू बांधायचे मस्त, हे बघा. आणि असं पण सुट्टा सुट्टा खाऊ शकता तुम्ही. आम्ही तर असे लाडू हातात घ्यायचो आणि खायचो. तर आपला हा मलिदा रेडी इथं. तर तुम्हाला कसा वाटला गुळाचा झटपट होणारा मस्त मधल्या वेळेत खाण्यासाठी मलिदा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दुसरी रेसिपी पण आपण लगेच करून घेऊया. तर आधीच्याच भांड्यात करते मी. इथं इथं भाकरी घेतली आहे आणि थोडंसं मीठ आणि थोडासा हा आमचा घरगुती लाल मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरातला जो मसाला असेल तुम्ही इथं वापरू शकता. तर आपल्या मी त्याच भांड्यात करते, तर चुरून घेते आता लगेच. आधीच्या भाकरीसारखीच ही पण भाकरी आपल्याला चुरून घ्यायची आहे. तर मस्त गरमागरम भाकरी तर चुरून झाली आहे. तर आपल्याला अर्धा चमच्याला थोडीशी कमी मसाला टाकून घ्यायचा इथं. मसाला तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडंसं मीठ, कारण मसाल्यामध्ये पण मीठ आहे. आणि ह्या मलिद्याला सुद्धा आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे, म्हणजे दोन चमचे. तर आपल्याला हे पण असंच मळून घ्यायचं आहे. जसं गुळाचा मलिदा आपण चुरून घेतला ना त्याच प्रकारे आपल्याला हे चुरून घ्यायचं. कोणाकोणाला जास्त गोड आवडत नाही तर ह्या पद्धतीचा तुम्ही करून खाऊ शकता. आणि यावरती मस्त कच्चा कांदा, आत्ताच मी आत्ता जसं करून खाते मी तसं सांगते. यावरती मस्त असा कच्चा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकायची आणि तसं खायचं, खूप छान लागतं. मी अजून पण खाते. भाजी नसली, नुसती भाकरी चपाती असली तर तुम्ही असं मस्त करून खाऊ शकता.
कधी कधी चपात्या शिल्लक राहतात आणि भाजी संपून जाते, तर त्या मधल्या वेळात खाण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर तुम्हाला गुळाच्या मलिद्याला गुळामुळे ते जास्त असं तेलकट दिसत होतं, याला बरोबर झालंय बघा. तर आपले दोन्ही पण गोड आणि तिखट मलिदा इथं तयार आहे. तर तिखट आणि गोड मलिद्याच्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली? एकदम सोपी आहे रेसिपी, अशी नाही पण म्हटलं चला सगळ्यांना आठवण करून देऊया जुनी, म्हणून म्हटलं चला दाखवूया. तर कोणाकोणाला लहानपणीची आठवण आली आणि कोण कोण करून खात होतं हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आता रेसिपी तर आवडलीच असेल तुम्हाला, तर तुम्ही कशी बनवता, कशा प्रकारे बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तिखट आणि गोड मलिद्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा सांग पुन्हा सांगते की लहानपणीची कोणाला कोणाला आठवण आली ना ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी नक्की ट्राय करा, कारण घरचं जेवण हे खरंच स्वादिष्ट असतं. अशाच नवीन छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.